मेरी जिंदगी सवारी मुझको गले लगा के बैठा दिया फर्श पे मुझे खाक से उठा के, यारा तेरी यारी को मैंने तो खुदा माना, याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना.
त्या प्रशांत थोरातांना म्हणजे महाराष्ट्र नागरी सेवा वर्तणूक कायदा 1979 नुसार बेजबाबदारपणाचं वर्तन म्हणून शासकीय सरकारी अधिकाऱ्यांनी न शोभणारं वर्तन केल्यामुळे माजी तहसीलदारांना थेट निरोप समारंभात गाणं गायलं म्हणून निलंबित करण्यात आलं. कृषी मंत्रीपद त्यांना झेपत नाही म्हणून राज्याचं क्रीडा मंत्री केलं. का क्रीडा मंत्री केलं? रम्मी गेम सारख्या महान खेळामध्ये उत्कृष्ट कामगिरी बजावल्याबद्दल माणिकराव कोकाटेंचा देवेंद्र फडणवीसांनी, एकनाथ शिंदेनी आणि त्यांच्या अजित पवारांनी माणिकराव कोकाटेंचा सन्मान केला आणि त्यांना क्रीडा मंत्रीपद दिलं. गव्हर्नमेंटने त्यांचं निलंबन केलं. मग जो न्याय थोरातांना तो न्याय कोकाटेंना का नाही? रम्मी गेम, रम्मी स्टार माणिकराव कोकाटे साहेब हे गेम खेळत होते आणि ते त्यांच्या जवळच्या व्यक्तीनं टिपलं. कारण रेणापूर जिल्हा लातूरचे तहसीलदार प्रशांत थोरात यांचं राज्य सरकारच्या वतीनं निलंबन करण्यात आलं. त्यांची चूक काय होती? उमरी जिल्हा नांदेड इथं ते तहसीलदार म्हणून पदावर होते आणि निरोप समारंभाच्या 29 जुलैच्या कार्यक्रमामध्ये त्यांनी गाणं गायलं आणि त्यांचं निलंबन झालं. एखादा राज्याचा मंत्री भर सभागृहामध्ये रम्मी गेम खेळतो, त्याचं निलंबन होत नाही, त्याचं प्रमोशन होतं. एका खात्यावरून दुसऱ्या खात्यावर त्या ठिकाणी ट्रान्सफर होते, चार्ज दिलाच जातो. आणि त्याच सरकारचा एक प्रशासकीय प्रतिनिधी निरोप समारंभाच्या कार्यक्रमामध्ये खुर्चीवर बसून गाणं म्हणतो, तर त्याचं बेजबाबदारपणाचं वर्तन असतं, शासकीय अधिकाऱ्यांना न शोभणारं गैरवर्तन असतं, म्हणून त्याच्यावर गुन्हा दाखल होतो. म्हणजे अधिकाऱ्याला किंमत नाही, मंत्र्याला किंमत आहे. माणसाला किंमत नाही, भावनेला किंमत नाही, पैशाला किंमत आहे.
काय चाललंय महाराष्ट्रात? कुठे नेऊन ठेवलाय माझा महाराष्ट्र? एका तरुण अधिकाऱ्याचं निलंबन होतं, त्याची चूक आहे, बिलकुल त्याची चूक आहे म्हणून हे करा, गडचिरोलीला पाठवा. विभागीय आयुक्तांनी काय केलं की थेट निलंबन करून टाकलं. मान्य राज्य सरकारने काही दिवसापूर्वी GR काढला होता की इथून पुढच्या काळात सरकारी कर्मचाऱ्यांनी सोशल मीडियावर कुठलेही शासनाला, प्रशासनाला बाधा येईल, बदनामी होईल असं कृत्य करू नका. पण या प्रशांत थोरात साहेबांनी जर सोशल मीडियावर स्वतः काहीच केलं नाही, कार्यक्रमातल्याच लोकांनी व्हिडिओ व्हायरल केले. तिथं काही मीडियाचे लोक आले होते का? मीडियाला ती व्हिडिओ कशी मिळाली? जवळच्याच लोकांनी प्रशांत थोरातांचा घात केला असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. आणि विभागीय आयुक्त असतील किंवा प्रशासन असेल, सरकार असेल, गव्हर्नमेंटने त्यांचं निलंबन केलं. मग जो न्याय थोरातांना तो न्याय कोकाटेंना का नाही? हा माझा साधा सरळ थेट प्रश्न आहे. आणि याच मुद्द्यावर मित्रांनो मी चर्चा करणार आहे. सरकारची नैतिकता कुठे आहे? फरक स्पष्ट करा. थोरात आणि कोकाटे, सर्वात मोठी चूक कुणाची? याचं उत्तर महाराष्ट्राला हवंय, कारण सरकार सोयीनं भूमिका घेत आहे. सरकारनं जो निर्णय घेतला तो बेजबाबदारपणाचा आणि निष्पापाला फाशी आणि गुन्हेगाराला संरक्षण असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. आणि याच मुद्द्याला स्पर्श करून मित्रांनो चर्चा करूयात. सर्वांना सप्रेम नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. मी Santosh Shinde. या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. नवीन असाल चॅनलवर तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. सगळ्यात महत्वाचं, बेल आयकॉन प्रेस करा आणि नोटिफिकेशन ऑल ठेवा. प्रत्येक व्हिडिओ जी समाजाचं प्रबोधन आणि सर्वसामान्यांना न्याय देणाऱ्या भूमिका आपण घेत असतो, त्याच्यामुळं एकमेकांशी जोडले जाऊया आणि तुमचं पाठबळ, पाठिंबा आणि सहकार्य मला अपेक्षित असतं, म्हणून सोबत राहा, चॅनल सबस्क्राईब करा. राज्याचे माजी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे साहेब, जे नाशिक जिल्ह्यातून सिन्नरचं प्रतिनिधित्व करतात आणि अजितदादा पवारांच्या पक्षाचे ते ग्रेट थोर महान नेते आहेत. कारण तीन गोष्टी त्यांच्या आयुष्यात घडल्या तरी सुद्धा अजितदादांनी त्यांचं मंत्रिपद घालवलं नाही. एक, म्हणजे माणिकराव कोकाटेंना शिक्षा झाली 30 वर्षापूर्वीच्या गरिबांची घरं लाटले या प्रकरणामध्ये, आणि त्याच्यावर त्यांना शिक्षा लागल्यानंतर ते जर विरोधी पक्षाचे असते तर त्यांची आमदारकी बाद केली असती, परंतु सत्ताधारी पक्षासोबत असल्यामुळं त्यांनी पवारांना सोडलं मोठ्या आणि बारक्या पवारांसोबत भाजप सोबत गेले, त्यांची सगळी पापं धुवून गेली. हे झालं एक प्रकरण. दुसरं, ते कृषी मंत्री आहेत. लोक शेतकरी, शेतकरी नेते आणि शेतकऱ्यांची पोरं, शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे म्हणून आंदोलन करतात, मागण्या करतात. माणिकराव कोकाटे म्हणतात शेतकरी कर्ज घेतात पण पोरींचा साखरपुडा करतात, लग्न लावतात, बाकीचे सण सणावळ करतात. हे कर्ज घेऊन ते शेतीसाठी वापरत नाहीत. इतकं म्हणजे शेतकऱ्याला संताप येणारं वक्तव्य त्या ठिकाणी आहे. कर्जबाजारी शेतकरी आत्महत्या करतो, मरतो, त्याच्यापेक्षा पैसे आले तर तो शेतीलाही घालवेल आणि शेवटी कर्ज तोच फेडणार आहे, ठरवेल तो काय करायचंय ते. पण तुमच्या घरातली इस्टेट तो शेतकरी विकणार आहे का, असं बेताल वक्तव्य केलं सुद्धा अजित पवारांनी क्लीन चिट दिली, माणिकराव कोकाटेंना पाठीशी घातलं. आता या सगळ्यापेक्षा हाईट म्हणजे ते पीक विमावर सुद्धा बोलले, 1 रुपया आम्ही शेतकऱ्यांकडून घेतो, सरकारला भीक लागली आम्ही शेतकऱ्यांकडून 1 रुपया घेतो, पण आम्ही संरक्षण शेतकऱ्याला देतो. शेवटी सरकार भिकारी आहेच, हे मी नाही म्हणत आहे, कोकाटेंनी सांगितलंय आणि हे निर्विवाद सत्य आहे. हे सगळं झालेलं असताना पावसाळी अधिवेशन सुरू होत आता महाराष्ट्र विधिमंडळाचं, आणि शेतकऱ्यांच्या, आदिवासींच्या किंवा ज्या या मूळनिवासी लोकांचे जे प्रश्न आहेत आणि त्याच्यावर खास चर्चा सुरू होती. आणि राज्याचा कृषी मंत्री मध्ये कुठलाही जिल्हा असू द्या, तालुका असू द्या, शहर असू द्या, गावखेड असू द्या, तिथल्या प्रश्नाशी निगडीत असणारा व्यक्ती म्हणजे कृषी मंत्री. तो कृषी मंत्री काय खेळत होता तर 48 मिनिट असं म्हणतात की त्याच्यावर सुद्धा ते मोबाईलमध्ये game, rummy game, rummy star Manikrao Kokate साहेब हे गेम खेळत होते आणि ते त्यांच्या जवळच्या व्यक्तीनं टिपलं, कारण सत्ताधारी एका बाजूला आहेत आणि विरोधक एका बाजूला आहेत. मग व्हिडिओ काढणार कोण? सत्ताधाऱ्यांमधलाच, त्यांच्या मागं असणारा माणूस, क्रॉस उभं राहणारा माणूस. विरोधकाचा आमदार कधीच सत्ताधाऱ्यांच्या बाकांकडे नाही जात.
प्रोटोकॉल आहे. आणि जरी गेला तरी तो तिकडचा म्हणून संबोधलं जाईल, म्हणून तो इकडेच असतो, बाहेर भेटू शकतात. आणि या माणसानं तिथं रम्मी गेम खेळली, सगळ्या मीडियानी दाखवलं. अपेक्षा होती अजित पवारांनी त्यांचा राजीनामा घ्यायची, घेतला नाही. उलट कृषी मंत्रीपद त्यांना झेपत नाही म्हणून राज्याचं क्रीडा मंत्री केलं. का क्रीडा मंत्री केलं? रम्मी गेम सारख्या महान खेळामध्ये उत्कृष्ट कामगिरी बजावल्याबद्दल माणिकराव कोकाटेंचा देवेंद्र फडणवीसांनी, एकनाथ शिंदेनी आणि त्यांच्या अजित पवारांनी माणिकराव कोकाटेंचा सन्मान केला आणि त्यांना क्रीडा मंत्रीपद दिलं. क्रीडा मंत्री पद दुसऱ्याचं काढून दिलं. कुणाचं? दत्ता भरणे यांचं. दत्ता भरणेंना क्रीडा मंत्री पदावरून बाजूला काढलं आणि तिथं त्यांना राज्याचं कृषी मंत्री केलं. ते सुद्धा काल म्हणाले की कृषी मंत्री पद हे त्रास देणार आहे, त्रासदायक. म्हणजे त्या मंत्रीपदाची काहीच किंमत नाही ह्या आमदारांना, फक्त मलिदा पाहिजे किंवा काय पाहिजे तुम्हाला चांगलं माहिती. म्हणजे मी हे उदाहरण का दिलंय तुम्हाला, म्हणजे राज्याचा एक जबाबदार मंत्री बेजबाबदार पद्धतीनं रम्मी गेम खेळतो. आमच्या महाराष्ट्राला राग येत नाही, महाराष्ट्रात विरोधी पक्ष त्याच्यावर ताकदीनं आवाज उठवत नाही, अन्यथा राजीनामाच मागितला असता आणि घेतला असता तरी सुद्धा विरोधक तिथं ज्या पद्धतीनं लढले त्याच्यामुळं फक्त मंत्रीपद बदल झालं. कारण त्यांच्या पक्षाचे माणिकराव कोकाटे यांचे जे प्रदेशाध्यक्ष तटकरे साहेब लातूर जिल्ह्यामध्ये दौऱ्यावर गेलेले असताना तिथल्या छावाच्या कार्यकर्त्यांनी रम्मी खेळतो ना तुमचा आमदार मंत्री, हे घ्या पत्ते, आणि त्यांनी जी काही काढली सरकारची त्याच्यातून बऱ्याच त्यांना मानसिक झटके बसले राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला, आणि मग तो सगळा किस्सा घडला. आता मंत्र्याला जर प्रमोशन किंवा त्याला घरी बसवलं नाही तर ह्या खुर्चीवरून ह्या खुर्चीवर बदललं, ह्या बोटावरचा थुका ह्या बोटाला लावला, ह्या बोटावरचा थुका या बोटाला लावला, फक्त बोट बदललं, थुका तोच आहे. आणि मग ज्या तहसीलदाराची बदली लातूर जिल्ह्यातील रेणापूरला झाली आणि ज्या तहसीलदाराची पहिली नियुक्ती नांदेड जिल्ह्यातल्या उमरी तहसीलदार म्हणून त्या ठिकाणी होती आणि 29 जुलैच्या 2025च्या निरोप समारंभामध्ये हे तहसीलदार महाशय लोकांच्या प्रेमापोटी, आग्रहापोटी, प्रशांत थोरात त्यांचं नाव, हे तिथल्या कार्यक्रमात निरोप समारंभात खुर्चीवर बसले आणि त्यांनी गाणं गायलं. चूक काय? फक्त त्यांनी गाणं गायलं.
विभागीय आयुक्तांनी आणि त्याची मीडियामध्ये बातमी आली आणि मग शासनाने सुद्धा मागच्या काही दिवसापूर्वी GR जो मागाशी मी सांगितला की आता सरकारी अधिकारी कर्मचाऱ्यांनी सोशल मीडियावर ऍक्टिव्ह न राहायचं, स्वतःपुरतं ठेवायचं, सरकार विरुद्ध टीका करणे किंवा खुर्चीवर पदावर असताना रील वगैरे काढणे हे असले भंपकगिरी करायची नाही. सरकारने निर्णय घेतला, तुम्ही सरकारचे म्हणजे कर्मचारी, जनतेचे नोकर आहे, तुम्ही नाटकं नाही करायचे. मग सरसकट सगळे बंद झाले पाहिजे, हा सुद्धा माझा प्रश्न आहे. काही महिला आहेत, मग कुणी सरपंच असतं ते पण रील काढतं, कुणी अजून काय असतं ते पण त्या ठिकाणी काढतं. मग ते जर घटनात्मक पदावर असेल तर तो नियम त्यांना लागू होणार आहे का? पण ते सरकारी कर्मचारी नाहीत एवढंच त्यांचं सुदैव आहे. त्या प्रशांत थोरातांना म्हणजे महाराष्ट्र नागरी सेवा वर्तणूक कायदा 1979 नुसार बेजबाबदारपणाचं वर्तन म्हणून शासकीय सरकारी अधिकाऱ्यांनी न शोभणारं वर्तन केल्यामुळे त्या लातूरवरून सुटलेल्या रेणापूरच्या इथं जॉईन झालेल्या आणि नांदेडच्या उमरीच्या माजी तहसीलदारांना थेट निरोप समारंभात गाणं गायलं म्हणून निलंबित करण्यात आलं. माझा सरळ सरळ प्रश्न आहे, मग हा जर तहसीलदार असेल आणि हा जर आताचे क्रीडा मंत्री असतील किंवा त्या काळचे तत्कालीन कृषी मंत्री असतील, यांनी तर सभागृहामध्ये रम्मी खेळली तरी ह्या पदावरून ह्या पदावर त्यांना बसवलं, मंत्रीपद घालवलं नाही. ह्या तहसीलदाराने फक्त गाणं गायलंय, सेवेत कसूर केलाय का? कुणाच्या फायलीत पैसे घेतले का? कामात त्या ठिकाणी काही दुसऱ्याला त्रास होईल असं केलं का? शेवटी पदावर बसणारे अधिकारी पैसे खाण्यासाठीच सेवेत येतात की काय असं आता म्हणावं लागेल, कारण सगळे भ्रष्टाचाराच्या प्रकरणात महाराष्ट्र एक नंबरला आहे, पुणे रिजन त्याच्यात एक नंबरला आहे, मराठवाडा 2 नंबरला आहे. अजून तो कोण किती नंबरला आहे तुम्ही शोधा. परंतु बेजबाबदार अधिकारी म्हणून जर तहसीलदार निलंबित होत असेल तर मग मंत्री पदावरून डच्चू का होत नाही? फक्त हे राजकीय नेत्यांच्या आशीर्वादानं बसलेले असतात आणि हे त्यांच्या क्वालिटीमुळे बसलेले असतात, पण त्यांना उठायला लावतात, निलंबित करून टाकतात.
सरकार सोयीनं निर्णय घेत आहे आणि हे अत्यंत दुर्दैवी आहे, मनाला वेदना देणार आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, प्रशांत थोरात या तहसीलदारांवर झालेला अन्याय, काय विभागीय आयुक्तांना फार लय गडबड झाली होती. विभागीय आयुक्तांनी जो अहवाल पाठवला किंवा त्यांनी ऑर्डर पण काढली तहसीलदार प्रशांत थोरातांना की तुम्ही धाराशिवला म्हणजे मुख्यालयात जॉईन व्हा, म्हणजे त्यांची मीटर सुरू राहील परंतु अर्ध. ही काय 10-20 वर्ष केस चालणार आहे का? 6 महिन्यात परत तोच तहसीलदार त्याच पदावर बसणारच आहे. परंतु मला महाराष्ट्राला ह्या गोष्टी सांगायच्या की तुम्ही जर भाजप सोबत असाल, भाजपचे असाल किंवा भाजपच्या सहकारी पक्षाचे असाल तर तुमचं कोणीच काही वाकडं करू शकणार नाही. तुम्ही जर विरोधी पक्षात असाल, महाविकास आघाडीत असाल किंवा स्वतंत्र तुम्ही काम करत असाल तर तुमच्या मागे ईडी लावली जाईल, तुमच्या मागे सीबीआय लावली जाईल, तुम्हाला त्रास दिला जाईल, तुम्हाला इकडे पक्षात या म्हणून ऑफर दिला जाईल, वेगळ्या वेगळ्या वल्गना केल्या जातील आणि तुम्हाला डिस्टर्ब करून टाकलं जाईल. पण तुम्ही सत्ताधाऱ्यांच्या कळपातले असलाल, जसं पुण्यात एका भाजपच्या पदाधिकाऱ्याने महिला पोलीस अधिकाऱ्यांनाच अत्यंत गैरवर्तन केलं होतं, पदावरून त्याला काढलं. असे कित्येक प्रकार आहेत की जे संतापजनक आहेत, जे वेदनादायी आहेत आणि जे महाराष्ट्राला शोभणारे नाहीत. माझं प्रामाणिक मत आहे, जो न्याय प्रशांत थोरात साहेबांना दिला तोच कोकाटे साहेबांना का नाही? निलंबन झालं असतं तर दोघांचं असेल आणि व्हायला पाहिजे होतं तर समजायचं प्रशासन निपक्षपातीपणे काम करतंय. इथं सगळं पक्षपातीपणा सुरू आहे. न्याय कुणाला मिळेल? तहसीलदारानं त्याच्या खुर्चीवर बसून जर जनतेची कामं नाही केली तर हे किती भयानक दुर्दैव आहे, हे मला या माध्यमातून सांगायचं होतं. बाकी आपण सुज्ञ आहात. तुमच्या कमेंट, तुमच्या प्रतिक्रिया नक्कीच मला कळवा. लाईक करा, शेअर करा हा व्हिडिओ आणि संपर्कात राहा. जय शिवराय. मात्र चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.